क्षण आहे. छातीमध्ये धडकी भरती आहे, पण समोर वाघाचं काळीज असणारी युवा पिढी आहे. दुसरा थर यशस्वी आहे. तिसऱ्या थरावरती पावलं टाकतायत. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत सगळ्यांसाठी. हृदयाचा ठोका चुकवणारा क्षण आहे. क्रेनचे सहकारी स्टेजवरती लक्ष द्या. दुसरा थर, तिसरा थर, चौथ्याचा प्रयत्न होतोय. काळजाचा ठोका चुकवणारा क्षण आहे. एकमेकांच्या यशासाठी क्या बात आहे, टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. एक, दोन, पाच, यस, पाचवा थर. चलो, आणि आता जो क्षण आलाय आणि हाती घेतलेला आहे. सर्वांचा आवाज आला पाहिजे, हाती घोडा पालखी, राष्ट्रवादी दहीहंडी 2025. क्या बात है.
त्याच्या लटकलेले लटकलेले ते एवढं.
सावकाश सावकाश खाली ये. येस,
एखादं पळायला पाहिजे का? आला आला आला.
जसं योगेश भाईंनी सांगितलं की माखनचोर अक्षरशः दहीमध्ये तो माखलेला आहे.
काय घेतोय रे ते?
येस.